तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. तर येत्या 11 जुलैला येत आहे, म्हणजेच उद्याच येत आहे मित्रांनो, माळशिरसचे मैदान, जे की ओरिजिनल हिंद केसरीचे मानले जाते आणि मैदानाचे टायटल आहे मित्रांनो जुना बैलपोळा मैदान माळशिरस. तर मित्रांनो, ॲक्च्युली माळशिरसचे दोन मैदान आहे, दोन्ही मैदान हिंद केसरीचे आहे, एक 61 फाटी आणि एक जुना बैलपोळा मैदान. त्या गोष्टीनंतर आणि आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला सांगतो. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आपला होणार आहे मथुर आणि बकासुरचा पैरा 11 तारखेच्या मैदानासाठी कोण होणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो तुम्हाला बक्षिसाची कंट्रीब्युशन सांगतो आणि अशा प्रकारे आपण मैदानाचे स्थळ कुठे आहे सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करू. त्याच्यानंतर तुम्हाला बकासूर आणि मथुरचा पैरा कोण असणार आहे ते मी सांगतो. मित्रांनो, खरं सांगितलं म्हणजे हिंदकेसरी मैदानात पैशाची काहीच व्हॅल्यू नसते, असते तर व्हॅल्यू ते म्हणजेच मैदानाचे टायटलची. तर हिंदकेसरीचे टायटल लागले म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ती किती मानाची असते. तर मित्रांनो यासाठी तर चला आधी आपण बॅनर बघू, मग तुम्हाला बकासूर आणि मथुरचे परफेक्ट पैरे सांगतो जे की 100% फिक्स झाले आहे. तर सर्वप्रथम मैदानाचे जे स्थळ होणार आहे मित्रांनो ते म्हसवड रोड, गारोड फाटी, माळशिरस येथे होणार आहे आणि 11 जुलैला मैदान संपन्न होणार आहे. तर सगळ्यांना माहीतच आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीयला 81, तृतीयला 61, चतुर्थला 41, पंचमला 21, सहाव्या क्रमांकाला 15, सातव्याला 13 आणि आठव्या क्रमांकाला 11 आणि नवव्या क्रमांकाला 10 अशा प्रकारे बक्षिसाचे कंट्रीब्युशन असणार आहे. P3 लाईव्हवरती तुम्हाला मैदान लाईव्ह बघता येणार आहे घर बसल्या बसल्या. त्याच्यानंतर सुनील मोरे समालोचन, झेंडा पंच धनवडे बापू आणि मैदानासाठी 1100 रुपये एंट्री फीस तुम्हाला मोजावून लागणार आहे. परत एकदा सांगतो मित्रांनो, ओरिजिनल हिंदकेसरी नाव लागले म्हणजेच पैशासाठी इथं कोणीच येत नाही मित्रांनो, सगळे टायटल मिळवण्यासाठी येतात. तर नक्कीच तुम्हाला 700 प्लस गाड्यांची नोंद दिसणार आहे मित्रांनो आणि खूप धमाकोळ होणार आहे. चला आता तुम्हाला पैरा सांगून देतो. तर तुमचा जो लाडका बकासूर आहे मित्रांनो, पुऱ्या महाराष्ट्राचा लाडका बकासूर याच्या पैरा जो होणार आहे मित्रांनो तो म्हणजेच अजित शेठ जगताप यांचा चिक्या. तर मित्रांनो खूप कमी वयात या नंदीनं 4 हिंदकेसरीचे किताबे मिळवले आहे मित्रांनो आणि चिक्याची स्पीड तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, जाईल त्या मैदानात चिक्या जे आहेत सध्या धमाकूळ घालतच आहे. तर हा जो पैरा आहे मित्रांनो बकासूर आणि चिक्या हा सज्ज झालेला आहे 11 जुलैच्या मैदानात, जुना बैलपोळा मैदान ज्याला मानले जाते, 40 वर्ष जुने मैदान असल्यामुळे इथं नक्कीच धमाकूळ होणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतरचं तुम्हाला आणखी एक पैरा सांगतो जे की सज्ज झाला आहे, 100% फिक्स झाला आहे. तो पैरा म्हणजेच मित्रांनो रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि शिरसवडीकरांची रायफल. तर या जोडीचा जितकी तारीफ करावं तितकी कमीच मित्रांनो, कारण या जोडीने आतापर्यंत खूप मोठं मोठे मैदानं गाजवले आहे मित्रांनो आणि हा पण मैदान ते नक्कीच गाजवणार असं मला वाटतंय. तर शिरसवडीकरांची रायफल आणि मथुर सज्ज झाले आहे 11 तारखेच्या मैदानात, म्हणजेच उद्या मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण बैलगाडा क्षेत्रातील सगळ्या माहिती आपल्या चॅनलवरती येत राहतात. जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. भेटू मैदानात.